नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की विक्रम आणि मानिनी आता नंदिनीवरती रागवलेले असतात. मानिनीचा पारा तर खूपच हाय असतो. नंदिनी मानिनीला विनंती करत असते हात जोडून की मला जाऊ द्या, परंतु मानिनी म्हणत असते आपल्या घरीसुद्धा बाप्पा येणार आहेत, आनंद निवासमध्ये गणपती बाप्पा येणार आहेत, तू अजिबात जायचं नाही. परंतु नंदिनीची इच्छा असते आणि नंदिनी विनंती करते, परंतु यांचा मान राखून नंदिनी म्हणते ठीक आहे, सॉरी आई, मी नाही जात. आता मानिनी म्हणते तू उठसूट परवानगी घेतेस आणि जातेस, आमच्या स्वभावाचा तू फायदा घेतलेला आहेस, अजिबात कुठे जायचं नाही, आपल्या घरीसुद्धा बाप्पा येणार आहेत, असं सासूचा धाक तिला दाखवू लागलेली असते. मानिनी आणि विक्रम या दोघांचंही हे नाटकच असतं. नंदिनी एक क्षणी खूप घाबरलेली असते, आई असं का बोलतायत, परंतु मानिनी तिच्यावरती उगी उगी चिडलेली असते आणि आता मानिनीने आणि विक्रमने तिची मज्जाच केलेली असते.